आपल्या सर्वांचं उस्मानाबाद न्यूजमध्ये स्वागत आहे. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील कळंब तालुक्यातील ईटकुर या इथं आलेलो आहोत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पावसाने नुकसान झालेलं आहे. पूर परिस्थिती होती. आज 2 दिवस पाऊस न झाल्यानंतर पाण्याचा फ्लो कमी झाला आहे आणि आता कुठेही इथं शेतात शेतकऱ्यांना येता येत आहे. सगळे पिकं वाहून गेलीत, शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. या ठिकाणी काल मुख्यमंत्री यांनी धाराशिव जिल्हा दौरा केला, उपमुख्यमंत्री यांनी धाराशिव जिल्हा केला, पण उपमुख्यमंत्री यांनी काही इकडं शेतकऱ्यांकडे आले नाहीत. यानंतर शेतकरी आज अस्वस्थ आहेत आणि त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. काका, काय नाव आहे तुमचं?
माझा उमेश किसनराव जाधव, मी राहणार उमरा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिवमधला शेतकरी आहे. माझ्याकडं 2-3 एकर जमीन आहे. आज मे महिन्यापासून सतत पाऊस आहे, अतिवृष्टी प्रमाण झालेली आहे. तर आमची सरकारला एवढीच मागणी आहे की आम्हाला होता येईल एवढी भरीव मदत द्या. तुम्ही जी मदत जाहीर करता यामध्ये आमचं सोयाबीन बी काढायचं म्हणलं तरी निघत नाही. काढायचा तर विषय नाही, कारण की तो आता पूर्ण नुकसानच झालेला आहे. तरी एकरी जरी शेती करायचं म्हणलं तर 10 ते 15 हजार रुपये खर्च होतो आणि तुम्ही मदत जाहीर करताय हेक्टरी 7 आणि 8 हजार रुपये. तर होता येईल एवढी ज्या स्वरूपात मदत जाहीर करावी. आणि तुम्ही जे समजता की शेतकरी बळीराजा राजा म्हणून फक्त त्याला नाव दिलं घेतंय, पण त्याच्यासारखे हाल कुणाचेही नाहीत. तर मायबाप सरकारने ह्याच्याकडे कुठंतरी गांभीर्यानं लक्ष देऊन होता एवढी भरीव मदत करणं गरजेचं आहे. आणि आज जे तुम्ही कुठं पंचनामा करू, कुठं काहीतरी कागदपत्र गोळा कर, हे सगळे निकष बाजूला ठेवा, डायरेक्ट स्वरूपात मदत करा, एवढी आमची विनंती आहे.
या ठिकाणी आपण बघता की शेतकरी म्हणतात निकष बाजूला ठेवून मदत करा. या ठिकाणी दुसरे पण शेतकरी आहेत. काका, काय नाव आहे तुमचं? किती शेत आहे तुम्हाला?
मी नेताजी जनार्दन जावळे, सौंदाना ढोके. मला 7 एकर जमीन आहे आणि जवळपास 5 महिने झालं सतत त्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. त्याच्यामुळं पूर्ण पीक नेस्तामूत झालेलं आहे. म्हणून सरकारकडं पूर्ण शेतकऱ्याचा दाट आहे. कुठलंही निकष न लावता त्या ठिकाणी पूर्ण शेतकऱ्याला भरीव अशी चांगली ज्याप्रमाणे पंजाब सरकारनं ते भगवंत मान सरकारनं त्या ठिकाणी 50,000 रुपये हेक्टरी मदत जाहीर केलेली आहे. त्या पद्धतीनं पंजाब सरकारच्या धर्तीवर महाराष्ट्र सरकारनं सुद्धा 50,000 रुपये हेक्टरी मदत जाहीर करावी आणि पूर्ण शेतकऱ्याला निकष न लावता विमा सुद्धा मंजूर करावा, अशी मी सरकारला या ठिकाणी विनंती करीत आहे.
या ठिकाणी आपण बघू शकता की पंजाब सरकारप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील सरकारने मदत करावी अशी या शेतकऱ्यांची मागणी आहे. या ठिकाणी दुसरे पण शेतकरी आहेत. काय नाव आहे तुमचं?
लिंगेश्वर साखरे. मी आतर्डीचा आहे. इथून माझं 5 किलोमीटर गाव आहे. मला एकच बोलायचं आहे की बाबा आता जसं की हे बोलले शिराढोण आले, शिराढोण इथून नाही नाही म्हणलं तरी 20-25 किलोमीटर आहे. तसंच हे आमचे बंधू हे बी बोलले बाहेरूनच आले, ठीक आहे. तर एवढ्या लांब येऊन तुमच्याकडे व्यथा मांडायची गरज पडलेली आहे. ही काय म्हणजे असं जाणीवपूर्वक करणारे शेतकरी नाही की आता तुम्ही इकडे बघा, प्रत्येक जणांनी हे सोयाबीनचं शेत आहे, ह्याच्यात माती का काय होय, वाळू आहे का माती आहे? हा, हे प्रत्येक जण म्हणतंय की बाबा नाही एवढं नुकसान झालं नाही, असं बऱ्याच लोकांचं व्हिडिओ यायला लागलेत कुठल्या सिटीतल्या वगैरे. पण हे काय माती का वाळू आहे? हा, हे पाठीमाग सोयाबीन आहे. दुसरी गोष्ट आम्ही तुम्हाला म्हणतो की बाबा इथं आता हे 5 ते 10 वर्ष इथं काहीच उगवणार नाही, हे मला सांगायचं तुम्हाला. का सांगायचंय? या इकडे इथं आता हे पहा, ही जी पाईपलाईन असते ती पाईपलाईन कमीत कमी किती फुल खोल असते शेतकऱ्याला प्रत्येकाला माहिती आहे, कमीत कमी 2.5 ते 3 फूट, कमीत कमी 2.5 फूट, जास्तीत जास्त 3-3.5 फूट माणूस पाईपलाईन करतो. आता तुम्ही इथं जर बघायला गेलं तर हे 1 फूट तरी भरतंय का मला सांगा बरं तुम्ही? हा, इथं इथली आता 3-3 4-4 5-5 फूट माती, आता इथं तर बघायला गेलं तर 15 फुटाचे ते 10 फुटाची माती वाहून गेली. तर याच्यामध्ये आता उगवणार काय 5 वर्ष 10 वर्ष? तर तुम्ही मदत काय करणार? तुम्ही स्वतः काल जसं की यांनी मगाशी म्हटलं, साऱ्या इकडल्या पूर्ण कळंब तालुक्याला माहित आहे की बाबा सरकार मायबाप सरकार असतं. जसं की एखाद्या घरामध्ये वडील गावाला गेले किंवा बाहेर काही काही कमवायला गेले तर सगळी लेकरं संध्याकाळी त्याच्याकडे वाट बघत बसतात का की बाप आपला काहीतरी आणील. तसं पूर्ण कळंब तालुका पूर्ण जो आहे तो काल शिंदे साहेबांकडे त्या लेकरां म्हणजे बापाच्या ह्या अपेक्षेनं बघत होता किंवा तुम्ही येताल काहीतरी आम्हाला 2 घास देताल ह्या गोष्टीनं बघत होता. पण काल सकाळी 9 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत लोक टोटली उपाशी होती, तरीही शिंदे साहेब आले नाही. ठीक आहे, त्यांची काही अडचण असेल मान्य आहे, आम्ही मान्य करू, नाही आला काही अडचण नाही, पण आम्हाला जी आहे ते आमची मदत तेवढी तुम्ही पूर्ण करा. कशी करा की बाबा तुम्ही स्वतः पंचनामा करायचे करा, काही अडचण नाही, पण कधी करा? तुमच्या पूर्ण आम्ही आता कुठून आता सध्या खायचे वांदे आहेत आमचे, तर मदत करणार कधी आम्ही मेल्यावर? पंचनामा करायचं तर ज्ञान करून लगेच आजची आज. अधिकाऱ्यांना फोन केला तर अधिकारी बोलतात काय की आम्हाला आदेश नाहीत, ठीक आहे, आणि नाही तर मग सुट्टीवर आहेत म्हणून सरळ स्पष्ट बोलतात.
इथं आमच्या एखाद्या शेतकरी बांधवांना जर गांजाचे 1-2 झाडं लावले असते का आणि ते जर माहीत झालं असतं सरकारला, प्रशासनाला माहीत जर झालं असतं तर अर्ध्या रात्री 2 वाजता 2:30 वाजता प्रशासन पूर्ण तिथं हजर झालं असतं पंचनामा करण्यासाठी.
तर रातोरात आले असते इथं. रात्री 2-3 वाजता पंचनामा झाला. त्यावेळेस पंचनामा करून शेतकऱ्याला
पण हे शेतकऱ्याच्या पंचनाम्याला सुद्धा यायला त्यांना हे नाही.
4 महिने झाला ते कांद्याचं हे करून दिलं, त्याचं आणखीन काय झालेलं नाही.
या ठिकाणी शेतकरी आहेत, मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि शासनाने पंचनामे करावेत पण तात्काळ मदत करावी. या ठिकाणी शेतकऱ्यांना खाण्यापिण्याची दुरावस्था झालेली आहे, खाण्यापिण्या अवघड झालेलं आहे आणि खर्च भागत नाही आणि हे जी नुकसान झालेलं आहे त्याचा खर्च मोठ्या प्रमाणात लागणार आहे. शेतकऱ्यांना तातडीने जास्तीत जास्त मदत करावी अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आपण ज्या शेतामध्ये थांबलेलो आहोत हे शेत आहे या काकांचं, आजोबांचं, ह्यांना आपण बोलूयात. काका, ह्याच्या अगोदर असा पाऊस बघितला का? काय नाव आहे तुमचं?
याच्या अगोदर पाऊस काहीच नाही. माझं नाव विश्वनाथ शंकर अडसूळ.
किती शेती आहे तुमची?
शेती 5 एकर. 5 एकर मध्ये काहीच राहिलेलं नाही.
हा.
सगळे सोयाबीन गेलंय, पाईपलाईन उघडी झाली, खड्डे पडलेत, 15 फुटाचं खड्डे, माती वाहून गेली. त्याला काय करायचं, कशाने बुजायचं? मदत तर काहीच देईनात. बरं, मदत दिली तर कमी द्यायची, त्या मदतीत काय होतंय? कमीत कमी 40-50 तरी द्यावी की.
काय मागणी शासनाकडे आता तुम्हाला?
मागणी काय, आम्ही तर सांगितलं की लवकर तात्काळ मदत द्यावी, मदत दिलेली लय मोठी द्यावी, एवढं थोडक्यात काय होत नाही.
दोन दोन परस माती गेली वाहून, काय
काय काय झालं, काय नाव सांगा तुमचं काय?
हनुमंत अडसूळ.
हा.
काय करणार आहे सरकार? सरकार काय करीन ना, दोन दोन परस वाहून गेला गाळ माती. काय करायचं? ऊस सगळं सपाट झालं. हा, काय सरकार देणार आहे वाजून? इथं सोयाबीन काढायला आता 8,000 रुपये एकर एकर मागतात माणसं आलेली. सोयाबीनच राहिलेलं नाही शिल्लक. आणि ताडपत्री जण तुम्ही एकटरी द्यायला लागला, 7 आणि 8 हजार द्यायला लागला सरकार.
या ठिकाणी आपण बघितला की सरकार जे मदत जी ऑगस्ट मधली जी मदत जाहीर केली ती तटपुंजी मदत आहे आणि आता जी पाहणी झाली, आता जे नुकसान झालंय नोव्हेंबरमध्ये, ते जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी मदत करावी अशीच मागणी या शेतकऱ्यांची आहे. पठाण सलीम, धाराशिव.